Audio Jungle. Audio Jungle.
कापूस असेल, सोयाबीन असेल, जी काही पिकं ते काढत असेल त्याला मिळायला पाहिजे. ही मापा अपेक्षा माझ्या माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आहे. आज गोदावरी नदीप्रमाणे सिंदफणा नदी पात्रामध्ये देखील टाकळगाव, इटकूर, अंकुटा, खुंडो खुंडोस, औरंगपूर, कुकडगाव, नाथापूर आणि बिंदुसरा नदी पात्रातील नामलगाव येथील कोल्हापूर बंधाऱ्याच्या बंधाऱ्याचं निम्न पातळी बंधाऱ्यामध्ये रूपांतर करून ही आपली सिंदफणा आणि बिंदुसरा नद्या कायम त्याच्यामध्ये पाणी कसं राहील, शेकडो हेक्टर जमीन, हजारो हेक्टर जमीन ही ओलिताखाली आणण्याचा प्रयत्न आहे. आणि मी आपल्याला शब्द देतो, आदरणीय शिवाजीराव पंडित साहेबांच्या साक्षीने देतो, तुम्ही उद्याच्या वीस तारखेला घड्याळाच्या चित्राच्या शेजारचा बटन दाबा, तिथं विजयसिंह पंडितला निवडून द्या. या कामाच्या करता मी तुम्हाला कदापि निधी कमी पडून देणार नाही. हे सगळे निम्न पातळी बंधाऱ्याचं रूपांतर मी तुम्हाला त्या ठिकाणी करून दाखवीन. तशा पद्धतीनं आपण लातूर जिल्ह्यामध्ये केलेलं आहे, महाराष्ट्रातल्या इतर भागात केलेलं आहे, ते सक्सेस झालेलं आहे. आता ते आपल्या भागामध्ये करायचं आहे. मागच्या वेळेसचा आपला उमेदवार लोकप्रतिनिधी तो ह्याच्यामध्ये यशस्वी झाला नाही, त्याला ते काम करता आलं नाही. कदाचित ईश्वरालाच असं वाटलं असेल की ते काम विजयसिंह पंडित आमदार झाल्यानंतरच होणार, आणि म्हणून त्यांच्या अनेक योजना, मग नदीजोड कार्यक्रम असेल, माझ्या पश्चिमेकडे पडणारं पाणी वळून पुन्हा त्या ठिकाणी पूर्वेकडे इकडच्या भागात कसं आणता येईल ह्याबद्दलची कामं असतील, ती आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. बोगदे काढता येतात, वेगवेगळ्या प्रकारचे पंप बसवता येतात आणि ज्या क्षेत्रामध्ये आतापर्यंत आपण पाणी देऊ शकलो नाही, माझ्या शेतकरी बांधवांनो, माझ्या गेवराईकरांनो, आता ते शक्य झालेलं आहे. देशात वेगवेगळ्या राज्यात झालेलं आहे, महाराष्ट्रात काही ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि म्हणून ह्या सगळी कामं करण्याच्या करता स्वतः विजयसिंह पंडित आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करू पाहतायत. मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करीन, एकदा संधी द्या, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय आमच्या विजयसिंह पंडित कबत गप्प बसणार नाही. आणि ते एकटे नाहीयेत, माझ्यासारखा एक नेता त्यांच्या पाठीशी उभा आहे. मी त्यांना कुठल्याही बाबतीमध्ये निधी कमी पडू देणार नाही. मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, महायुतीच्या सरकारमध्ये मी, भुजबळ साहेब, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, संजय बनसोडे, आम्ही अनेक जण, आदिती तटकरे या मंत्रिमंडळामध्ये, अनिल भाईदास, आम्ही सगळे गेलोय.
पण आम्ही सत्तेकरता गेलो नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये असणारे विधानसभा मतदारसंघ ह्याच्यामध्ये निधी मिळावा, त्याच्यात सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्हाला न्याय देता यावा, त्याच्यामध्ये भेदभाव होऊ नये, त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांना जे काही त्यांचं स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्याचं काम आमच्या उमेदवाराच्या वतीनं झालं पाहिजे. आणि मागे तीन वेळेला तुम्ही आमच्या विरुद्ध वाटेल ते झालं तरी यावेळेस यश मिळवायचंच आणि विजयसिंह पंडित यांना आमदार करायचंच. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की गेवराई मतदारसंघाच्या जनतेच्या ज्या आशा आहेत, ज्या आकांक्षा आहेत, त्या अपेक्षांची पूर्तता करण्याच्या करता ते यापुढे देखील चांगल्या पद्धतीनं काम करतील याची मी स्वतः एक राष्ट्रवादीचा नेता या नात्याने हमी देतो. एक कार्यक्षम, एक कर्तव्यदक्ष, एक संवेदनशील नेतृत्व म्हणून विजयसिंह पंडित यांची एक आगळी वेगळी ओळख ही निर्माण त्यांनी केलेली आहे. आपल्याला सगळ्यांना मला विनंती विनंती करायची आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली गेवराई मतदारसंघाच्या विकासाला खऱ्या अर्थाने आपल्याला सुरुवात करायची आहे. प्रश्न अनेक आहेत, त्याचा उल्लेख माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी केला. स्वतः उमेदवार या नात्याने आमचे विजयसिंह पंडितांनी पण केला. मला येताना आमचे सहकारी अमरसिंह पंडितांनी पण सांगितलं. गेवराईकरांनो, मला महाराष्ट्राने बऱ्याचदा संधी दिली. मागे मी एकदा जलसंपदा खात्याचा मंत्री असताना आपली गोदावरी आहे, गोदाकाठ नाथसागरापासून बाबडी बॅरेज पर्यंत तिथं सगळीकडे बॅरेज करायचा आम्ही निर्णय घेतला. नदीच्या दोन्ही तीरावरच्या असणाऱ्या जिल्ह्यांना, तालुक्याला त्याचा फायदा झाला. आपल्या इथं शेतकरी कष्ट करतात, ते चांगल्या प्रकारची शेती करतात, काळ्याईची इमानीद्वारे सेवा करतात, परंतु त्यांना हक्काचं पाणी मधल्या वयातल्या शेतकऱ्याला या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. जायकवाडी उजव्या कालव्याची वहन क्षमता वाढवून कालव्याच्या वितरिका आणि चाऱ्यांची दुरुस्ती करून लाभ क्षेत्रातील सिंचनाचे क्षेत्र वाढवण्याचा देखील प्रयत्न विजयसिंह यांनी मला सांगितलं, दादा तो मला करायचा. त्याचं विजन आहे, त्याला काहीतरी ह्या गेवराई विधानसभा मतदारसंघाच्या जे काही प्रश्न आहेत, जे काही अडचणी आहेत ते त्याला सोडवायच्या आहेत. त्याच्याकडे उत्साह आहे, त्याची एक जिद्द आहे, त्याची चिकाटी आहे. या तरुण वयातच माणसाला आपल्या हातनं काहीतरी घडावं असं वाटत असतं. भविष्यात सिंचन क्षेत्रात होणारी वाढ घेऊन आपला जय भवानी सहकारी साखर कारखान्याची गाळप क्षमता आपल्याला वाढवायची आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघात अधिकाधिक सिंचन क्षेत्रवाढीसाठी आपल्याला साठवण तलाव आणि मध्यम प्रकल्पाची निर्मिती ही करायची आणि या सगळ्याच्या करता पैसा लागतो. कालच देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले नरेंद्र मोदी साहेबांची एक फार मोठी सभा पुण्यामध्ये याच वेळेला झाली. जवळपास चोवीस पंचवीस तास उलटून गेले. मी त्या सभेला होतो. मी मोदी साहेबांशी पण बोललो. मोदी साहेब मला विचारत होते, अजित परिस्थिती कशी आहे राज्यामध्ये, सगळीकडं महायुतीचा माझ्या उमेदवारांचा बोलबाला आहे का? मी त्यांना सांगितलं की मोदी साहेब, तुम्ही आज देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, परंतु आमच्या केंद्राकडनं काय अपेक्षा आहे? आम्हाला केंद्राचा पैसा आमचे मोठे मोठे प्रकल्प मार्गी लावण्याच्या करता तो त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. मग आमचे नॅशनल हायवे असतील, आमचे रेल्वे लाईनचे प्रकल्प असतील, यावं. याकरता उद्याच्या वीस तारखेला होणाऱ्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वांनी महायुतीच्या उमेदवाराला आपल्या विजयसिंह पंडित यांना आशीर्वाद द्यावेत असं साकडं आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी देवदेवतांच्या चरणी त्या ठिकाणी घालतो. तसं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक धडाडीचं नेतृत्व, गेवराई विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार
मनाने त्यांना दोन फोन केले तर
पलीकडे घेत आहे, इकडे पुन्हा हाल आले होईल.
विजयसिंह पंडित यांच्या माध्यमातून गेवराई मतदारसंघाचा वेगाने विकास केला जाणार आहे आणि
स्पीकर कुठे ते कुठे आहे? ते ह्यांचं कुठे आहे ते?
हाय ना, लावलं एवढा आवाज आहे ना खनखन.
गेल्या पंधरा वर्षाचा विकासाचा अनुभव भरून काढण्यात येणार आहे. खरं मी तर मागच्याच वेळेस पाच वर्षापूर्वी आमच्या विजयसिंह पंडितांना एक तरुण चेहरा, जिल्हा परिषदेचा अनुभव असणारा चेहरा, एक वडिलांचा वारसा मिळालेल्या घराण्यामध्ये जन्म झालेला चेहरा, अशा पद्धतीनं काम करत असताना भावाचा पण त्यांना भरभक्कम पाठिंबा होता आणि एक चांगल्या पद्धतीनं विजयसिंह पंडित यांच्या रूपाने आपल्या गेवराई विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करता यावा अशा पद्धतीने एका तरुणाला संधी देण्याचा प्रयत्न मागच्या वेळेस झाला, परंतु दुर्दैवाने यश आलं नाही. आता माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, मी आता इथला तरुणांचा उत्साह बघितला, आपल्याला अजून तो वीस तारखेपर्यंत टिकवायचा आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.